गीताला कॅन्सर झाला तेव्हा राजेश तिला आजाराचा ढीग समजून तिला न सांगता मुलांना व तिला सोडून लंडनला निघून गेला. त्यानंतर गीता राजेशची वाटच बघत राहिली की राजेश कधी मुलांसाठी खायला घेऊन येईल, पण तो काही आला नाही आणि मुले उपाशीच झोपली. गीताची परिस्थिती इतकी वाईट होती की तिला चालता येत नव्हतं आणि मुलं कुठून तरी खायला मिळावे म्हणून लोकांच्या घरात डोकावत राहिली. असेच 5 वर्ष निघून गेली आणि मग अचानक राजेशला वाटले की गीता आतापर्यंत मेली असेल, म्हणून तो भारतात परत आला आणि घरात पाऊल टाकताच समोरचे दृश्य बघून त्याचा आत्मा पडला. तू अजून खाटेवर पडून आहेस? मी तुला किती वेळा सांगितलं आहे की मी येण्यापूर्वी गरमागरम जेवण बनवून तयार ठेवत जा. मी दिवसभर काम करून थकून आणि उपाशी पोटी घरी येतो. मी जेवायला हॉटेलमधून काही घेत नाही, जेणेकरून मी जे पैसे वाचवतो त्याने तुला आणि तुझ्या या नालायक मुलांना रात्रीसाठी खायला घालीन. आणि तू आहेस की तुला माझी काळजी नाही. जेव्हा बघावे तेव्हा असे नाही की नवरा घरी आला आहे आणि त्याच्यासाठी गरमागरम जेवण बनवून द्यावे. राजेश रागाच्या भरात गीताला खूप काही बोलत होता, पण गीताला एवढा ताप आला होता की ती तोंडाने काहीच बोलू शकत नव्हती. तापामुळे तिचा चेहरा लाल झाला होता आणि होठ थरथरत होती. तिला काहीतरी बोलायचं होतं, पण तिची जीभ तिला साथ देत नव्हती. राजेशचा आज कॉन्ट्रॅक्टरकडून खूप मोठा अपमान झाला होता आणि तो तिथून रागातच घरी आला होता. एकतर कडक ऊन, तहान लागल्याने त्याची अवस्था वाईट झाली होती. तो घराच्या दिशेने वेगाने पावले टाकत होता. त्याने वाटेत रिक्षाही पकडता आला नाही, कारण रिक्षा घेतली तर घरातला चूल कसा पेटणार. घरी पोहोचेपर्यंत त्याला खूप तहान लागली होती. घरी पोहोचताच त्याने प्रथम अंगणात ठेवलेल्या मातीच्या घागरीकडे पाहिले. जवळच एक स्टीलचा ग्लास पडलेला होता. त्याने तो लगेच उचलला आणि पाणी पिण्यासाठी तो उलटा केला. पण हे घागर रिकामी असल्याचे पाहून तो आणखीनच चिडला. कसली ती बाई जिने अजून घागरही भरली नाही. तर लगेच तो खोलीत गेला आणि स्टीलचा ग्लास उचलून रागाने जमिनीवर आदळला. हे बघून मुलं आईभोवती बसलेली होती. ती थरथर कापायला लागली. गीता बेडवर पडून होती. आवाज ऐकून तिचं मनही हादरलं होतं, पण काही बोलायची तिची हिंमत होत नव्हती. राजेश तिला बोलत होता. बेफिकीर आणि आळशी बायको अशा शब्दातील हाक मारत होता. ती तिथेच होती, पण ती जणू काही बेशुद्धच अवस्थेत होती. हे सर्व ऐकत होती. तो स्वतः अंगणात आला आणि नळातून पाणी काढून प्यायला लागला. गीता अजूनही बडबडून उठली नव्हती आणि ही गोष्ट त्याला आणखीनच चिडवत होती. तो तिथे उभा राहिला आणि डोक्यावर थंड पाणी टाकत ओरडला. तो शिवीगाळ करू लागला आणि म्हणाला, पुढच्या 5 मिनिटात तू उठून मला खायला दिले नाहीस तर बघ मी तुझे काय हाल करेल.
राजेशची मोठी मुलगी जी 11-12 वर्षाची होती ती वडिलांची ही धमकी ऐकून थरथर कापली. पहिले तर मुलांमध्ये वडिलांसमोर काही बोलण्याची हिंमत नव्हती. फक्त एक आईच त्यांचा आधार होती. वडील जेव्हा आईशी भांडायचे तेव्हा ती आईच्या मागे लपायची. मग वडील झोपेपर्यंत ती जागेवरून हलतही नव्हती. पहिल्यांदाच त्याची मोठी मुलगी पिंकी लगेच वडिलांकडे धावली आणि म्हणाली, बाबा, आईला काही बोलू नका. आईने काही खाल्ले नाही. मी पोळ्या बनवून देईल. आईला खूप ताप आहे. सकाळपासूनच ती अशीच पडून आहे. सकाळपासून तिने काही खाल्लेही नाही, पाणीही पिले नाही. तुम्ही आईवर रागवू नका. त्यांच्यासाठी औषधे आणा. हे ऐकून राजेशने आपल्या मुलीकडे रोखून पाहिलं आणि म्हणाला, तू आता खूप बोलायला लागली आहेस. तुझी आई काही आजारी नाही, तिला फक्त मोसमी ताप आहे. आणि तिने हेही डोक्यावर घेतलं, असेही ती घरात कामच कोणते करते. छोटं घर आहे, कच्चं अंगण आहे, जिथे ती कधी झाडूही मारत नाही. एक वेळचं जेवण वेळोवेळ बनवून द्यायचं असतं, त्यावरही तिचे नखरे असतात. राजेश बोलत होता तेवढ्यात पिंकी लगेच किचनमध्ये धावली आणि बघितले तर फक्त 2 भाकरी बनवण्या एवढेच पीठ उरले होते. तिने आजवर भाकरी बनवल्या नव्हत्या, पण आज बाबांच्या रागापुढे तिला भाकर बनवायलाच लागणार होत्या. तिने छोटी छोटी लाकडं गोळा केली आणि ती भाकरी बनवू लागली. मग तिला आठवले की तिने अजून चूलही पेटवली नाही. तितक्यात राजेश रागाने पिंकीला ओरडत म्हणाला, अगं किती उशीर लावणार आहे अजून? तू सुद्धा तुझ्या आईसारखं सगळं काम उशिरा करतेस का? मला इथे भूक लागली आहे. मी दिवसभर बाहेर तुम्हा लोकांसाठी स्वतःचा अपमान सहन करतो आणि तुम्ही मला वेळेवर खायलाही देऊ शकत नाही. पिंकीच्या डोळ्यात अश्रू आले तेव्हा पटकन लाकडं आणि विस्तव पेटवायला सुरुवात केली. रॉकेलही संपले होते म्हणून आगही पेटत नव्हती. उलट नुसता धूर होत होता. संपूर्ण घर धुराने भरले होते आणि धुराच्या कडवटपणामुळे राजेशच्या डोळ्यातही पाणी आले होते. तो रागवलेल्या सिंहासारखा स्वयंपाकघरात गेला आणि अंधारातच त्याने पिंकीला लाथ मारली. बिचारी पिंकी अंधारात जळत्या चुलीवर पडली होती. तिची कंबर आणि हात भाजले गेले होते, पण तरीही तिने ताबडतोब स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि उठून बाजूला सरकली. राजेशने स्वतः लाकूड जाळल्यानंतर त्यावर भाकरी बनवायला सुरुवात केली आणि पिंकीला अशी वेगळी करत म्हणाला, जा इथून, तुला एकही काम नीट करता येत नाही. पिंकी रडत रडत परत तिच्या जागी गेली. ती आईजवळ आली आणि रडायला लागली. तिचे 3-4 लहान बहीण भाऊ तिच्याजवळ बसून रडत होते. तेव्हा धाकटे बहिणीने तिच्या खांद्याला आणि कमरेजवळचे जळालेले कपडे पाहून ती काळजीत पडली. राजेश भाकरी बनवून किचनमधून बाहेर आला आणि मनसोक्त खायला लागला. मग पिंकीच्या धाकट्या बहिणीने किचनमध्ये जाऊन तूप आणले आणि पिंकीच्या जखमेवर लावायला सुरुवात केली.
गीता खालच्या आवाजात पाणी मागू लागली. हे ऐकताच पिंकी उठली आणि तिने बाहेर जाऊन पाणी आणून आईच्या ओठांना लावले. पाणी पिऊन गीताला जरा बरं वाटलं. तिला खूप कमकुवत वाटत होतं. राजेश जेवण झाल्यावर तो खाटेवर निश्चित पडला होता. त्याच्याजवळ फक्त अर्धी भाकर उरली होती. मुलांनाही भूक लागली होती. पण आईची अवस्था पाहून मुलांनी ती भाकरी आणली आणि आईला खायला दिली. जेवण केल्यावर गीताचेही डोळे उघडले. ताप पण थोडा कमी झाला होता, म्हणून तिने पिंकीवर एक कटाक्ष टाकला तर तिचे शरीर जळाले होते. गीताने मुलांना विचारले आणि मुलांनी काही वेळापूर्वी घडलेला सर्व प्रकार आईला सांगायला सुरुवात केली. ते सर्व ऐकून गीता रागवली आणि म्हणू लागली की हा बाप आहे की कसाई? एखादा प्राणीही आपल्या मुलांशी असं वागत नाही. माझा विचार नाही केला तरी चालेल, पण निदान मुलांचा तरी विचार त्यांनी केला पाहिजे. गीताचं हे बोलणं ऐकून राजेश खोलीत आला आणि पुन्हा एकदा तो तिच्यावर ओरडायला लागला. दोघांमध्ये भांडणं सुरू झाले होते आणि मुलं एका बाजूला बसून रडत होती. राजेश बोलू लागला की जेव्हा माझ्यासाठी जेवण बनवायची वेळ आली तेव्हा तू असह्य पडलेली होती आणि आता मी स्वतः जेवण बनवून खाल्ले तर तू पुन्हा जिवंत झाली आहेस. यावर गीता रडायला लागली आणि म्हणाली, मला डॉक्टरकडे का घेऊन जात नाहीस? मला काय होत आहे ते मला कळत नाही. माझी तब्येत दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. माझ्याकडून कोणते कामही होत नाही. तुम्ही माझ्यावर उपचार केले तरच मी तुमचे काम करू शकेल ना? गीताचे बोलणे ऐकून राजेश तेथून शांतपणे निघून गेला होता. त्याला फक्त काळजी होती ती फक्त स्वतःची. पत्नी आणि मुलांमध्ये त्याला अजिबात स्वारस्य नव्हते. मुलांना जन्म देऊन त्याने जणू गीतावर उपकारच केले होते. मग काही दिवसांनी गीताची तब्येत खूप खराब होत होती. हे बघून राजेशलाही तिची कीव येऊ लागली आणि एका दिवशी येताना तिला सांगितले की मी तुला एका मोठ्या डॉक्टरांकडे घेऊन जाईल, म्हणजे मलाही कळेल की तुला काही आजार आहे की तू फक्त नाटक करत आहेस. हे ऐकून गीताचे हृदय तुटले होते, पण ती काय करू शकत होती? ती आपल्या पतीसोबत डॉक्टरांकडे गेली. डॉक्टरांनी गीताची अवस्था पाहिली आणि मग काही प्रश्न विचारले. नंतर काही तपासण्या झाल्या. त्याचे पैसे खूप जास्त होते. राजेशने तर हात वर केले आणि म्हणाला, माझ्याकडे तुझ्यावर खर्च करण्यासाठी इतके पैसे नाहीत, म्हणून तुला जर तुझ्यावर उपचार घ्यायचे असेल तर तू तुझ्या गळ्यात असलेली सोन्याची चेन मला दे, मी ते विकून तुझी चाचणी करून घेईल. ते लॉकेट गीताच्या आईचे स्मृतिचिन्ह होते, पण आता ती काय करू शकणार होती? तिने ते लॉकेट काढले आणि पतीला दिले, ज्याने नंतर ते विकून गीताची चाचणी करून घेतली. चाचणीचा रिपोर्ट आला तेव्हा गीता घरीच होती. राजेश कामावरून घरी परत जात असताना स्वतः रिपोर्ट घेण्यासाठी डॉक्टरांकडे गेला होता. पण लगेच रिपोर्ट बघून डॉक्टरांनी जे सांगितले ते ऐकून तो क्षणभर थक्क झाला.
डॉक्टरांनी सांगितले की गीताला कॅन्सर आहे. तुम्ही लवकरात लवकर तिच्यावर उपचार सुरू करा, अन्यथा तिच्या जीवाला धोका होऊ शकतो आणि मग आम्ही तुम्हाला मदत करू शकणार नाही. सर्व डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर डॉक्टरांनी तिला प्रिस्क्रिप्शन दिले. त्यांनी दिलेल्या सर्व औषधांची किंमत 15 ते 20 हजार रुपयांच्या दरम्यान होती. त्याने डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शन घेतले आणि हॉस्पिटलमधून बाहेर पडला. क्षणभर त्याचं शरीर थरथर कापत होते. जरी तो थोडा कडक स्वभावाचा होता आणि जरी तो गीताशी भांडत असायचा, पण ते काहीही असले तरी ती त्याची बायको होती. त्याने त्याच्या आयुष्यातील 13-14 वर्षे गीतासोबत घालवली होती. ती दिसायला खूप छान होती, पण ती या आजाराने त्रस्त असल्याने तिचा रंग काळसर पडला होता. ती दिवसेंदिवस खूप अशक्त होत चालली होती. तिच्या चेहऱ्यावर चमक आता पूर्वीसारखी राहिली नव्हती आणि काहीही झाले तरी गरिबीच्या परिस्थितीत प्रेम आणि आपुलकी कोणाला आठवते. डॉक्टरांनी गीतासाठी जे उपचारचे बिल तयार केले होते ते त्याचे घर विकूनही, त्याच्या पत्नीची संपूर्ण दागिने विकूनही त्याला कॅन्सरचा उपचार घेता आला नसता. औषधांचा खर्च वेगळा होता आणि मग त्याला हॉस्पिटलमध्ये लागणारी सेशन्स वेगळी होती. हा विचार करून राजेश एका निष्कर्षावर आला. त्याने जाता जाता रिपोर्ट वाचले आणि फाडून कचऱ्यात फेकले आणि घरी आला. असं करताना त्याच्या मनात एकदाही गीताचा विचार आला नाही. तो घरी आला तेव्हा गीता त्याची वाट बघत बसली होती. आज त्याची तब्येत काहीशी बरी वाटत होती. तो घरी येण्याआधीच गीताने जेवण तयार ठेवले होते. राजेश घरी आला तेव्हा तिने त्याला पहिले गरम गरम जेवण दिले आणि मग ती म्हणाली की रेशन संपले आहे, तुम्ही उद्या रेशन घेऊन या. आता तर घरात पीठही शिल्लक नाही. राजेश तिची प्रत्येक गोष्ट शांतपणे ऐकत होता. तो काही बोलला नाही. तेव्हा गीता लगेच स्वतः म्हणू लागली की आज माझे रिपोर्ट्स पण आणायचे होते. ते रिपोर्ट्स आणले आहेत की तुम्ही हॉस्पिटलला गेलेच नाहीत? राजेशने गीताकडे बघितले आणि विचारले की तू मला शांतपणे भाकरी खाऊ देणार आहेस की नाही? मी घरी येताच तू चौकशी करू लागली. मी जेवत आहे ते तुला दिसत नाही का? त्याचं बोलणं ऐकून गीताही शांत बसली. मुलंही अंगणात खेळत होती. बाबांची जेवण संपायची वाट बघत होती, कारण बाबांचे जेवण झाल्यानंतर जे काही जेवण उरेल ते आईला आणि त्यांना मिळून खायचं होतं. पण तेव्हाच त्याने खाणे संपवले. त्यानंतर राजेश म्हणू लागला की डॉक्टरांनी सांगितले आहे की तुला मलेरिया झाला आहे. त्यांनी तुला ही छोटी बाटली प्यायला दिली आहे. ते सांगत होते की ते पाणी न घेता एकदा प्या, तुमचा आजार बरा होईल. हे ऐकून गीतानेही सुटकेचा विश्वास सोडला. ते तिने मनातच देवाचे आभार मानले की कोणताही मोठा आजार सापडला नाही. राजेशने खिशातून मलेरियाची औषध काढले आणि गीताला दिले आणि म्हणाला, हे पी, तू लवकर बरी होशील. गीतानेही शांतपणे होकार दिला आणि औषधे घेतले. अनेक दिवसांपासून राजेश त्याच्या मित्रासोबत दुसऱ्या देशात जाण्याचा विचार करत होता. त्याला कोणीतरी सांगितले होते की एक एजंट लंडनला मजूर पाठवत आहे.
तिथे खूप काम आहे आणि त्यांना चांगले पैसे मिळतील. आतापर्यंत त्याने गीताला काहीच सांगितले नव्हते. सगळं पूर्ण झाल्यावरच बायकोला सांगेल असं त्याला वाटलं होतं. पण आता जेव्हा त्याला गीताच्या आजाराबद्दल कळलं तेव्हा त्याने आपला निर्णय बदलला. त्याच्याकडे जे काही बचत होती ती त्याने आपल्या मित्राकडे ठेवली होती. बहुतेक पैसे तो कमवत होता, तो त्याच्या मित्राकडे जमा करत होता. लंडनला जाण्यासाठी काही पैसे वाचवता यावेत म्हणून तो ते पैसे ठेवत होता. त्याची तिकीट आणि विजा दोन्ही फ्री होते. एका संध्याकाळी तो अत्यंत अस्वस्थ अवस्थेत असताना तो त्याच्या मित्राकडे गेला. तिथे त्याला आनंदाची बातमी मिळाली की त्याला लंडनमध्ये नोकरी मिळाली आहे आणि आता काही दिवसांनी लंडनला जायचं आहे. हे ऐकून राजेशच्या आनंदाला पारावार उरला नाही. घरात रेशन नव्हता. तो घरासाठी काही रेशन घेऊन आला होता आणि म्हणाला की माझ्याकडे जास्त पैसे नाहीत, एवढ्यावरच जगा. हे ऐकून गीतालाही गप्प बसावं लागलं की नवऱ्याकडे पैसे नसताना तिने नवऱ्याला कशाला त्रास द्यावा. ते स्वतः उपाशी राहायची आणि अर्धी भाकरी मुलांना खायला द्यायची. एकदा सकाळी राहुल लवकर उठला आणि खूप खुश होता. नवीन कपडे घालून तयार झाला. गीता त्याच्याकडे काळजीपूर्वक बघत होती आणि विचारत होती की काय झालं राजेश, आज तुम्ही खूप खुश दिसत आहात. हे ऐकून राहुलनेही लगेच गीताकडे पाहिलं आणि म्हणाला की आज कॉन्ट्रॅक्टरने पार्टीला बोलवलं आहे, म्हणून आम्ही आधी पार्टी करू मग आम्ही काम करू. गीताही खुश झाली आणि म्हणाली, कृपया माझ्याकडे आणि मुलांकडेही लक्ष द्या. घरात रेशन नाही. आज रात्री रेशन आणले तरच आम्ही पोटभर जेवू शकू, नाहीतर आज रात्री उपाशीच झोपावे लागेल. हे ऐकून राजेश म्हणाला, काळजी करू नको, मी आज रेशन घेऊन येतो. हे ऐकून गीता तृप्त झाली. राजेशने एक कटाक्ष गीतावर टाकला आणि मग मुलांना पाहिले आणि मग तो घराबाहेर पडला. मुलांना वाटले की बाबा कामावर गेले आहेत. गीताचा असा आजचा विचार होता की तिचा नवरा संध्याकाळी रेशन घेऊन येईल, पण तिला कसं कळणार की तिचा नवरा तिला कायमचा सोडून लंडनला जात आहे. राजेश त्याच्या मित्रासोबत लंडनला निघून गेला होता. रात्र झाली होती. सगळीकडे अंधार पसरला होता आणि राजेश अजूनही घरी आला नव्हता. दिवसभर मुलाने काहीच खाल्ल्या नव्हते. भुकेमुळे त्यांची वाईट अवस्था झाली होती. ते वारंवार आईला विचारत होते की बाबा कुठे आहेत. आधी ते कधीच इतका वेळ थांबायचे नाही, संध्याकाळच्या आधी घरी यायचे. गीताचीही तब्येत खूप खराब झाली होती. ती खोकलत खोकलत पुन्हा पुन्हा जाऊन रस्त्यावर पाहत होती की त्याच गावात राहणारे राजेश सोबत काम करणारे सगळे मजूर परत आले होते, पण आज राजेश कुठे राहिला होता हे तिला कळत नव्हते. मुलांना रात्री उपाशी झोपायला भाग पाडलं. मुलं उपाशी पोटी झोपली असताना गीताच्या मनात अनेक प्रश्न येत होते. आजच्या आधी राजेश घरी आला नाही असं कधीच झालं नाही. राजेशचं काही बरं वाईट तर झालं नाही ना?
अशी भीती तिला वाटत होती. पण तिने महेशला राजेश कुठे आहे असे विचारले असता त्याने सांगितले की मला माहीत नाही, तो काल कामावरही आला नाही. खरं तर काल तो कॉन्ट्रॅक्टरशी बोलून काम सोडून गेला. त्याला दुसऱ्या ठिकाणी चांगलं काम मिळालं आहे असं सांगून तो आमच्याशी खूप रागाने बोलला. हे सर्व ऐकून गीताला तिचा नवरा कुठे जाऊ शकतो याची तिला काळजी वाटत होती. मुले भुकेने रडत होती. तिनेही शेजाऱ्याकडून मुलांसाठी जेवण मागितले तर शेजारच्या बाईने तिला काही खायला दिले. त्यातून तिने स्वतः खाल्ले आणि बाकीचे मुलांना दिले. दुसरीकडे राजेशला लंडनमध्ये चांगली नोकरी मिळाली होती, त्यामुळे तो तिथे मज्जा करत होता. त्याला कमी कष्टात जास्त पैसे मिळत होते, तो आनंदी होता. तर त्याची मुलं भुकेने रडत होती. मुलांचे भुकेने इतकी वाईट परिस्थिती झाली होती की कोणाच्या घरात अन्नाचा वास आला की ते मुलं तिथे डोकावून बघत असतात की कदाचित कोणाला तरी त्यांच्या चेहऱ्यावर दया येईल आणि दया दाखवून तो त्या मुलांना खायला देईल. काहींना त्या मुलांचा गोरा रंग आणि फाटलेले कपडे बघून कीव यायची. मग काही दिवसांनी गीताला कुठून तरी बातमी मिळाली की तिचा नवरा दुसऱ्या देशात गेला आहे आणि तिथे तो चांगली नोकरी करत आहे. त्याने आपल्या बायको आणि मुलांशी सर्व संबंध तोडले आहेत. तिच्या नवऱ्याने तिची इतकी फसवणूक केल्याचे ऐकून त्या रात्री गीता खूप रडली. तिला कॅन्सर झाला आहे हे तिला अजूनही माहिती नव्हते. तिला आपल्या मुलांचे भविष्य अंधकारात दिसू लागले होते. ती आपल्या मुलांचे पोषण कसे करणार आणि त्यांची जबाबदारी कशी घेणार या विचाराने तिला आपल्या नवऱ्याबद्दल तिरस्कार वाटू लागला होता. वेळ निघून गेली आणि अशीच 5 वर्षे उलटून गेली. पैशात विलीन असलेल्या राजेशला आपली पत्नी आणि मुलं आहेत हे पूर्णपणे विसरला होता. 5 वर्षे उलटली तेव्हा बॉसने संशयामुळे जुन्या कामगारांना कंपनीतून काढून टाकलं. त्यामुळे राजेशचाही समावेश होता. तेव्हा त्याच्या मनात गीताचा चेहरा उमटला आणि तो विचार करू लागला की आतापर्यंत गीता मेली असेल आणि तिचं मुलंही कुठे रस्त्यावर फिरत असतील. ती मुलंही जिवंत असतील की नाही कुणास ठाऊक. त्याला या सर्व गोष्टींचा काही फरक पडणार नव्हता. 5 वर्षांनी भारतात परतल्यावर तो थेट त्याच्या घरी गेला. घराच्या दारात पाऊल टाकताच त्याने जे बघितलं ते पाहून तर तो धक्काच झाला. हे त्याचंच घर होतं का असा तो विचार करू लागला. त्याच्या घराला कच्चं अंगण होतं, मोकळी जागा होती आणि एकाच खोली बांधलेली होती, तीही मातीची आणि विटांची. त्याला ती खोली प्लास्टर करणे पण परवडत नव्हतं. पण इथे तर त्याला फरशी लावली होती. समोर अंगण होते, सुंदर फुलांनी आणि रोपांनी सजवलेले. नंतर एक सुंदर खुले लॉन होते जिथे अनेक शिलाई मशीन एका ओळीत ठेवल्या होत्या. प्रत्येक मशीनच्या समोर एक खुर्ची होती. गावातील 20 मुली तिथे बसून शिवणकाम शिकत होत्या.
गीता समोर खुर्चीवर बसून सर्वांना शिवणकाम शिकवत होती. तर अंगणात एका बाजूला काही मुली गालिच्यावर बसून शिवणकाम करत होत्या. गीता मुलींना शिवणकाम शिकवण्यात मग्न होती. अचानक तिची नजर दारात उभी असलेल्या तिच्या नवऱ्यावर पडली आणि ती स्तब्ध झाली. राजेश गीताकडे आला आणि म्हणाला, गीता, तू अजून जिवंत आहेस? मला तर वाटले होते की तू आतापर्यंत मेली असशील. तुला तर कॅन्सर झाला होता ना? दुसऱ्याच क्षणी एक जोरदार राजेशच्या गालावर पडली. गावातल्या सगळ्या मुली त्या दिशेने बघू लागल्या. गीता रागात म्हणाली, आता का परत आला आहेस तू? या घरातून निघून जा आणि इथे पुन्हा पाऊलही ठेवू नकोस, नाहीतर मी तुला पोलिसांच्या स्वाधीन करीन. तुला आमच्याशी काहीही संबंध नाही. हे ऐकून राजेश घाबरला आणि विचारू लागला की ही तीच गीता आहे ना का, जिला तो आजारी असताना सोडून गेला? बायकोचा रुबाब आणि राग पाहून त्याला चिंता होऊ लागली होती. तो बायकोची माफी मागू लागला आणि म्हणाला, गीता, माझं ऐकून तर घे. मी तुमच्यासाठी खूप काही आणले आहे. मी तुमच्यासाठीच तर बाहेर पडलो होतो. पण गीताने हात वर केला आणि त्याला गप्प राहण्यास सांगितले आणि म्हणाली की मला आणि माझ्या मुलांना तुझ्याशी काही संबंध नाही. तू आम्हाला ज्या अवस्थेत सोडून गेलास तोच खरा पुरावा आहे. तुला आमची किती काळजी होती. त्यांच्या घरातून आवाज ऐकून परिसरातील लोकही जमा झाले होते. राजेश तिथे दिसल्यावर सर्वांनी त्याला गोष्टी ऐकवायला सुरुवात केली आणि त्याला गावाबाहेर ढकलून देऊ लागले आणि म्हणू लागले की खबरदार, जर तू गीताला पुन्हा धमकी दिलीस किंवा पुन्हा या घरात पाऊल ठेवण्याचा प्रयत्न जरी केला. राजेश डोकं धरून बसला होता. आता गावकऱ्यांकडून त्याला कळलं की तो गेल्यानंतर गीता तिच्या मुलांसाठी लोकांचे कपडे शिवायला लागली. ती इतकी हुशार होती की गावातील मुली तिच्याकडे शिवणकाम आणि भरतकाम शिकायला येऊ लागल्या. एक दिवस अनाथ आश्रमातील एक मॅडम आहे तिच्याकडे आल्या आणि तिला तिच्या अनाथ आश्रमात शिवणकाम आणि भरतकाम शिकवण्यासाठी शिक्षिका म्हणून नेमले. ती तिथे आठवड्याचे 6 दिवस शिकवायचे आणि नंतर रविवारी गावातील मुलींना शिवणकाम आणि भरतकाम शिकवायचे. तिची मुले मोठ्या शाळेत शिकत होती. तिच्या शरीरातून कॅन्सर नाहीसा झाला होता. तिने ज्या प्रकारे उपाशी राहून एवढी मेहनत केली होती त्यामुळे तिच्या शरीरात असलेले सर्व कॅन्सरचे जंतू स्वतःच नाहीसे झाले होते. आता राजेशला पश्चाताप होत होता. आता तो परत लंडनलाही जाऊ शकत नव्हता, कारण त्याने त्याची नोकरी गमावली होती. तो त्याच्या कामात अनेकदा फसवणूक करायचा याबद्दल त्याच्या बॉसला कळाले आणि अशा प्रकारे त्याने आपली पत्नी आणि मुले तसेच लंडनमधील नोकरीही गमावली. तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.